हाय मंडळी, मी बनवणार आहे शेंगदाणे, तीळ आणि गुळचे मोदक. एकदम पौष्टिक होतात. मी घेतले साहित्य शेंगदाणे, पांढरे तीळ आणि गूळ घेतला आहे. आपल्याला शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घ्यायचेत कमी गॅसवर. तर मी शेंगदाणे कढईत टाकलेत, कढई तापली बघा, शेंगदाणे टाकून घेत आहे. मस्त आपले स्लो गॅसवर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत. मी शेंगदाणे पूर्ण टाकलेत. आता उलतणीनं त्याला चमच्यानं मस्त हलवून घेत आहे. हलवून घेतले की चव बाजूनं मस्त भाजून निघतात. मस्त भाजून झाले की एकदम छान होतात. आता आपले शेंगदाणे मस्त भाजून झालेत, एकदम कलर पण चेंज झाला आहे शेंगदाण्याचा. त्याच्या आपल्याला साली काढायच्यात थोड्याशा, एकदम पौष्टिक असे आपले मोदक तयार होतात. आता मी तीळ टाकते भाजायला. तीळ लवकर भाजतात, तिळाला वेळ लागत नाही भाजायला. कढई तापली त्यामुळं तीळ बघा उडतात, पटापट भाजून होतात. तीळ पण सारखे हलवून घ्यायला लागते, म्हणजे करपत नाहीत. आपले तीळ पण मस्त व्यवस्थित खरपूस भाजून झालेत. आता मी तीळ पण काढून घेत आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, शेंगदाण्याच्या साली काढून घेतल्यात. आता त्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे, वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तीळ पण टाकलेत आणि गूळ पण टाकायचं आहे आपल्याला. का तीनच साहित्यामध्ये मस्त मोदक तयार होतात. आता हे मिश्रण मी मिक्सरला बारीक वाटून घेते. तर मी वाटून घेतलेलं आहे, मस्त बारीक झालं आहे आपलं सारण. व्यवस्थित आपले मोदक छान तयार होतात. आता मी त्यासाठी मोदकचा साचा घेतला आहे बघा. आता मी मोदक तयार करते. त्या हाताने दाबून मस्त व्यवस्थित आपले मोदक तयार होतात. लहान मुलं देखील आवडीने खातात. आपला मोदक तयार झाला आहे. व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम. साच्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे मी. आता आपला मोदक तयार झालेला आहे. आता मी काढून दाखवते. हे बघा, मोदकला मस्त कळ्या पडलेल्या आणि एकदम छान आपला मोदक तयार झालेला आहे. असे सर्व मी मोदक करून घेत आहे.
बघा, परत आता मी साच्यात मोदक तयार करण्यासाठी सारण ठेवलंय. पटापट तयार होतंय मिश्रण आपलं, एकदम मऊ झालंय. त्यामुळं मोदक गरम, थोडं गरम असतानाच पटापट करून घ्यायचेत आपल्याला, त्यामुळे व्यवस्थित मोदक तयार होतात. तेव्हा आता दुसरा पण मोदक मी तयार केलेला आहे, पण डिशमध्ये ठेवत आहे. एकदम छान आणि सुबक मोदक तयार झालेला आहे. असे आपल्याला सगळे मोदक व्यवस्थित साच्याने पाडून घ्यायचे आहेत. साचा लागतोच आहे हा मोदकला, त्यामुळे मोदक छान तयार होते. हा पण मोदक मी व्यवस्थित सारण मोदकच्या साच्यात भरून घेतलंय, त्यामुळे आपलं मोदक एकदम छान तयार होतात आणि एकदम पौष्टिक पण आहे ते. आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. मग आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. एकदम लवकरात लवकर होणारी रेसिपी, तीनच साहित्यामध्ये आपले मोदक एकदम छान टेस्टी झालेत. कळ्या पण छान पडल्यात. बघा, मी डिशमध्ये सगळे मोदक काढून ठेवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. का भरपूर असे मोदक आपले तयार झालेत. 8 मोदक मी तयार केले तेवढ्या शेंगदाणे, 1 ते 1.5 वाटी शेंगदाणे घेतले होते मी. व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल धन्यवाद.